मित्रांनो, मराठी माणसाची मेंटॅलिटीज मॅच होत नाही असं निक्की म्हणाली होती एका वादामध्ये, जेव्हा अंकिता आणि निक्कीचा वाद झाला होता. अंकिता निक्कीला म्हणाली होती, अरबाज आणि निक्कीला, की तुम्ही हे जे करताय ते मराठी माणसांना, महाराष्ट्राच्या जनतेला किती कितपत आवडत असेल मला माहीत नाही, तर हे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही असं काहीतरी म्हणाली होती अंकिता. पण निक्की यावर म्हणते की मराठी माणसांची मेंटॅलिटीज मॅच होत नाही म्हणून मला या शोमध्ये यायचं नव्हतं बिग बॉस. तर ह्यावर Riteshdeshmukh सरांनी भाऊच्या धक्क्यावर घेतले निक्कीची शाळा आणि खूप चांगल्या शब्दात सुनावले आणि तिला पूर्ण जनते, पूर्ण महाराष्ट्रासमोर मराठी माणसाची माफी मागायला लावले. तर मित्रांनो, आजचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग असणार आहे, जी भाऊच्या भाऊचा पहिला धक्का आहे आणि रितेश सर खूप चांगली शाळा घेणार आहेत निक्कीची असं प्रोमोमध्ये आत्ताच पाहिलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ह्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आज निक्की आणि अरबाजची शाळा होणारच, भाऊचा धक्का त्यांना बसणारच. तर आणि कोणाची वाहवा होणार ह्या एपिसोडमध्ये? जो कालचा एपिसोड इतका इतका प्रचंड गाज म्हणजे खूप छान झाला. तर मला तर वाटतं की आर्याला, अंकिताला एक शाबासकी मिळणार आणि ह्या दोघांना, अरबाज आणि निक्की ह्यांना तर भाऊचा धक्का बसणारच आहे. तर तुम्हाला या काय याबद्दल काय वाटतं कमेंटमध्येच नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा आणि Bigg boss marathi season पाचच्या प्रत्येक अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.